नमस्कार, मी प्रमिला, तुमच्या सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण सगळ्यात जास्त ट्रेंडिंगमध्ये चालणारा जो ब्लाऊज आहे तो बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. साईज आहे 34, गडी आहे 11.5 इंचाची, उंची आहे या ठिकाणी 14 आणि 15. हाईटनुसार घ्या, जर 13.5 असेल त्यात 1 इंच मिळून 14.5 15.5 तुम्ही घेऊ शकता. 15.5 न घेता आपण 15 घेतले म्हणजे 14 आणि 15 घेतले. एक लाईन करायची, उरलेला कपडा या ठिकाणी आपल्याला तो कट करायचा आहे. त्यानंतर शोल्डर घेण्यासाठी कपडा पलटी करायचा आहे बंदवाला. आपल्याकडे शोल्डर आहे 2.5 आणि 5.5 इंचाचं. बंद बाजूकडून 2.5, पुढे 5.5. मोंडा घेतलेला आहे 5.75 इंचाचा. मोकळ्या बाजूकडून चौकोन करायचा आहे. 2-2 इंचावर खुणा केल्या का चौकोनपासून अर्धा अर्ध्याचे पुढे पाऊन असा मोंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर पुढील गळा आहे 7.5 इंचाचा, चौकोन करायचा आहे, अर्धा गोलाकार या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. सॉरी, आपण अर्धा गोलाकार नाही देत, इथे आपण मोंड्याच्या बाजूला एक आकार देऊन घेतला आहे. आणि त्यानंतर आता आपण इथे डिझाईनसाठी बघा असे अर्धा गोल अर्धा गोल आकार 3 या ठिकाणी गळ्यापर्यंत घेतलेले आहे. मध्यवर्ती 4.25 एक लाईन घ्यायची खाली, त्यानंतर 1 पुढे 1.5, वरतीही 1.5 आणि या ठिकाणी प्रिन्स कटचा आकार आपल्याला या पद्धतीने आखून घ्यायचा आहे. इथे तिरकी लाईन बघा. आता हा आकार थोडासा आहे ना आपण कमी जास्त पण करू शकतो. बघा मी आतमध्ये घेतलाय म्हणजे हा नाही, हा घ्यायचा आहे. आणि ही जी डिझाईन आहे ना ही नाही इथपर्यंतच होईल आपली डिझाईन, तो कट होईल. म्हणजे काही पण लावू शकतो, लेस काट काही पण. आता आपण लेस लावणार आहोत. मागचा गळा घेण्यासाठी पुन्हा गळा रुंदी 2.5 इंचाची, जो गळा घेतला आहे तो 10 इंचाचा चौकोन करायचा आहे आणि या ठिकाणी आपल्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे. आता बघा काहींचा गळा कमी पण असतो, 9.5चाही असतो, 9चाही असतो, तर आपल्याला हवा तो गळा तुम्ही म्हणजे तुमच्या उंचीनुसार तुम्ही घेऊ शकता. आता 1-1 इंचावर मी या ठिकाणी खुणा करून घेतला आणि परत एक असा चौकोन आखून घेतला. म्हणजे या ठिकाणी आपल्याला डिझाईन करायची आहे. अर्धा इंच मी थोडंसं एक्स्ट्रा ठेवलं आहे शिलाईसाठी. आणि इथे मी जो आपला वहीचा पुठ्ठा असतो ना त्याच्यावर अर्धा गोलाकार कट करून घेतला, म्हणजे एकसारखीच जी डिझाईन आहे ना ती आपली शेवटपर्यंत येईल. अशा पद्धतीने शेवटपर्यंत ही डिझाईन आपल्याला आखून घ्यायची. आपण नंतर बघणार आहोत, मी फक्त दाखवलं तुम्हाला कशी डिझाईन येईल, असंही करू शकतो. आपल्याला पूर्ण गळा कट करायचा आहे आणि फक्त नंतर आपल्याला अस्तरवरती हा करायचा आहे. तर जेवढी आपली मार्जिंग होती त्याच्या पुढे 2 इंच ठेवून तिरकी लाईन देऊन उरलेला कपडा कट करायचा आहे. आता मोंड्याचा भाग कट केला, त्यानंतर शोल्डर कट करून बघा अर्धा अर्धा गोल आकार बरोबर येत आहे, असंही तुम्ही करू शकता. आता इथे आपल्याला प्रत्येक पार्ट कट करून घ्यायचा आहे.
शोल्डर कट केलं आहे मधोमध आणि आता इथे आपण या पद्धतीने कट करायचा आहे गळा, बघू शकता. त्यानंतर मुंड्याचा दुसरा भाग कट केला. आता प्रिन्स कटचा आकार कट करून घ्यायचा आहे बघा, मधोमधही कट केले. आता आपला पुढील भाग पण कट झाला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, मागील भाग कट करायचा आहे, पण गोल गळाच आपण कट करणार आहोत बघा. आणि नंतर आपण एकमेकाला हे करून मग ती शिलाई ही करणार आहोत. म्हणजे एकमेकाला कपडा जोडायचा आहे. कॅनव्हास पेपरच्या वेळेस आपण ही डिझाईन करणार आहोत. आता आपण फक्त शिलाई करणार आहोत कपडा आणि ब्लाऊज पीसला. आता अस्तर आपण कट केले. आता बाही या ठिकाणी बघायची तर बाही कमीच घेतलेली आहे, डिझायनर साडी असल्यामुळे तुम्ही लांब पण घेऊ शकता. 9ची घडी घेतली, 3.5ची बाही 1 इंच मिळून 4.5, इथे 3 इंचावर पुन्हा खून केली, लाईनपासून खाली तिरकी लाईन दिली, 2 इंचावर खून, मध्यावरती 0.75 इंचाचा आकार फुगीर तो 2ला मिळवला. दंडघेर 5.5चा आहे, पुढे 2 इंच ठेवून तिरकी लाईन दिली. वरचा फुगीर आकार सोबत कट करायचा आहे, बाही खोलायची आणि मग तिरका आकार या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता आता या ठिकाणी आपण बाही कट करून घेऊया. 1 नंबरला मध्य करायचं आहे बरोबर. अशा पद्धतीने मध्य झाला की व्यवस्थित आपला जो पॉईंट असतो ना, सेंटर पॉईंट, तो येतो. नाहीतर मग आपण कुठे पण कट केलं तर ते डिझाईन जे आहे ना ते आपली अशी बाजूला होऊन जाते, एकसारखी येत नाही. पाठीचा जो बघा डिझाईनचा तो थोडासा लेसचा काठ तो कट करून घेतला, तो आपण पुढील गळ्यासाठी वापरणार आहोत या ठिकाणी, त्यासाठी तो बाजूला ठेवूया. आता मागील जो भाग आहे तो बंद बाजूकडून या ठिकाणी आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी जो मागचा भाग आहे ना तो ठेवून घेतला आहे आपण. कमी वेळेत अतिशय सुंदर आणि सोप्या पद्धतीमध्ये हा ब्लाऊज आपला डिझायनर या ठिकाणी बनणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन, त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. आता बाही झाली, मागचा भाग झाला, आता जो पुढील भाग आहे ना तो या ठिकाणी आपण ठेवणार आहोत आणि कट करणार आहोत. जशी कटिंगची व्हिडिओ सोपी आहे तशीच शिलाईची पद्धत पण खूप सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला, न स्किप करता, म्हणजे तुमच्या लक्षात येईल ज्याच्या छोट्या छोट्या आपल्या गोष्टी असतात, आपल्याला काय करायचं काय समजत नाही ते तुम्ही करू शकता. आणि अगदी ट्रेंडिंगमध्ये चालणारा हा जो ब्लाऊजचा डिझाईन आहे ना तो खास तुमच्यासाठी मी घेऊन आलेले आहे, नक्की ट्राय करा. असं नाही की डिझायनरच साडी पाहिजे, तुम्ही अगदी काठाच्या साडीवर करू शकता, कोणत्याही साडीवर ट्राय करू शकता, इतका सुंदर दिसतो हा ब्लाऊज. आता या ठिकाणी बघा, अस्तर त्या जो आपला कपडा आहे ब्लाऊजचा त्याच्यावरती ठेवले, पण गोळा आहे बघा आता अस्तर खाली, सॉरी कपडा गोळा आहे, अस्तर बरोबर आहे. पण आता काय करायचं, ओढायचं आहे जो कपडा आहे ना नेटचा तो ओढायचा, म्हणजे जी आपली चून आलेली बघा इथं ती कवर होणार आहे त्यांनी. खूपदा असं होतं की बाहीचा जो काटा आहे तो खूप गोळा झालेला असतो, त्यामुळे तो व्यवस्थित शिलाई करता येत नाही. त्याच्यासाठी असं ओढायचं आहे, व्यवस्थित प्लेन करायचं आहे, मग पुन्हा त्यावरती आपल्याला ठिकाणी शिलाई करायची आहे. मग काय होतं, ओढला की तो ताणला जातो आणि ती चून आहे ती पण दिसत नाही. बघा दिसते कुठे चून. आता उरलेला कपडा आहे ना तो जागेवर या ठिकाणी कट करायचा आहे. आता उलटपालट नाही केलं मी, का बरं, कारण एकदम पातळ कपडा आहे, उलटपालट जर केलं तर त्याचा मधला जो आपण कट मारतो तो दिसतो. त्यामुळे इथे आपण सरळची पट्टी घेतली, साधारणतः 1.5 इंचाची घ्या आणि ती शिलाई करून आपल्याला काय करायचं आहे, आतमध्ये दुमडून त्यावरती शिलाई करायची, म्हणजे पायपिंग लावल्यासारखं बाहीला तयार होईल. आता बघा शिलाई झाली की तिरकी कातर द्यायची. थोडासा पुन्हा आपला कपडा कट करायचा आहे. आणि आता पायपिंगसाठी काय करायचं बघा, तो कपडा जो आहे ना कट केलेला तो आतमध्ये घ्यायचा आहे, म्हणजे याच्यासोबत नाही पकडायचा, आतमध्ये ढकलून द्यायचा आणि हा फक्त सेपरेट आपण थोडासा दुमडून त्यावरती शिलाई करायची. तर बघू शकता किती सुंदर या ठिकाणी बाही तयार झाली, कुठे गोळा पण दिसत नाही, खालची फिनिशिंग पण बघू शकता किती भारी आलेली आहे या ठिकाणी. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, डिझाईन आपल्याला मण्यांची करायची आहे बघा. तर मग आता दंडघेर किती आहे, 5.5, इथे खून करायची 5.5 वरती, त्याच्या पुढे 1-1 इंचावर खुणा करा, म्हणजे बरोबर आपल्याला या ठिकाणी डिझाईन तयार होईल. आता मणी घेतले मी व्हाईटवाले आणि एकदम बारीक गोल्डनवाले. तर मग आता काय करायचं आहे, दोरा घेतला आहे, तर 4 मणी एकदम बारीकवाले आहे, त्याच्यानंतर मोठा व्हाईटवाला आहे आणि त्याच्या पुढे एक छोटा घेणार आहोत आपण, आणि तो छोटा आपण सोडायचा आहे आणि परत सुई पाठीमागे आपल्याला ओवून घ्यायची. त्याने काय होतं, ही जी डिझाईन आहे ना अप्रतिम या ठिकाणी तयार होते, एवढी सुंदर दिसते. तर बघा एक सारखंच करायचं आहे, जो मणी आहे तो आपण ओवून आणि शिलाई काय ते आपले दोरा काय केला परत वरती घेतलाय, पण खालचा जो मणी सगळ्यात ना तो सोडून घ्यायचा आहे बघा. आता परत काय करायचं आहे या ठिकाणी आता आपल्याला एकदम 1 इंचाचं अंतर येईल एवढंच आपल्याला ठेवायचं आहे, 1 इंचाचं अंतर. तर खुणा करून घेऊया.
आता किती घेतले मी, 4 छोटे, मोठा एक आणि खाली एक 5 असे मणी मी घेतलेले आहे. असंच कडेपर्यंत आपल्याला करायचं आहे. बघू शकता किती सुंदर या ठिकाणी ही डिझाईन आपली तयार झालेली आहे. अगदीच मस्त, करायलाही सोपी आहे. तुम्ही कोणत्याही साडीवर ट्राय करा, बाहीला करा, पाटीला पण तुम्ही करू शकता बरं का. खूप सुंदर दिसते. सर्व जी मण्यांची लेस आहे डिझाईन आपल्याला अशीच कडेपर्यंत घ्यायची. दोन्ही बायांना पण याच पद्धतीने आपल्याला बनवायचं आहे. बघा किती सुंदर या ठिकाणी दिसते. बाही बघू शकता लावून झालेलं आहे, मस्तच असं कॉम्बिनेशन पण बघू शकता किती सुंदर दिसते. दोन्ही पण बाह्या आपण अशाच पद्धतीने या ठिकाणी तयार केलेले आहे, मस्तच असं. आता मागचा भाग आपण शिलाई करून घेतला गळ्याला आणि कपड्याला. आता इथं आपल्याला कॅनव्हास पेपर आणि अस्तरचा कपडा वापरायचा आहे. कशासाठी, डिझाईनसाठी. तर मग घडी करून ठेवली आणि कॅनव्हास पेपर अशा पद्धतीने डबलचा करायचा आहे. दुमडून ठेवलं आहे आणि गळ्याचा आकार या ठिकाणी आपण अशा पद्धतीने आखून घ्यायचा आहे. आता बघा मी तुम्हाला दाखवलं होतं अस्तरवर कशी डिझाईन आपण आखून घेतली होती, तीच डिझाईन आपण कॅनव्हास पेपरवरती सेम त्याच याने आखून घ्यायची आणि कट करायची आहे. बघा एकसारखीच डिझाईन या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. आता आपण या ठिकाणी काय करणार आहोत, दुसरी जी बाजू आहे ना खोलून परत आपण रिपीट करणार आहोत, म्हणजे बरोबर आकार या ठिकाणी आपले तयार होतात. आता आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी अस्तरचा कपडा घ्यायचा आहे कॅनव्हास पेपर सोबत आपल्याला. तर मग कॅनव्हास पेपर सोबत आपल्याला अस्तरचा कपडा घ्यायचा आहे. त्यापूर्वी आपण कॅनव्हास पेपरची जी आत्ता आखलेली डिझाईन आहे ना ती व्यवस्थित या ठिकाणी कट करून घ्यायची आहे. त्यानंतर मग अस्तरला जोडायचं आहे. बघा डिझाईन आपली या ठिकाणी कट झालेली आहे. आता इथे अस्तरचा कपडा घ्यायचा आहे. जी डिझाईन आपण कट केली कॅनव्हास पेपरवरती ती आपल्याला तशीच ठेवून या ठिकाणी शिलाई करून घ्यायची. अशा पद्धतीने शिलाई झाली की आता कडेला गोल करून घ्यायचं आहे आणि मग शिलाई मारून कपडा कट करायचा आहे. तो साईडचा जो कॅनव्हास पेपर आणि कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. थोडंसं दुमडायचं आहे पुन्हा इथं.
बघा एकसारखं दुमडायचं आहे. त्यानंतर आता आतमध्ये काय करायचं आपल्याला, सॉरी आतमध्ये नाही, आपण बाहेरच हे लावणार आहोत. म्हणजे सुईचाच कपडा आहे आणि त्यावरती कॅनव्हास पेपरचा जो भाग आहे तो ठेवणार आहोत. पण त्यापूर्वी जो आतला कपडा आहे ना तो आपल्याला कट करायचा आहे. का बरं कट करायचा, तर आपल्याला व्यवस्थित या ठिकाणी डिझाईन दिसणार नाही, तर कट करून तुम्ही लावू शकता. बघा आता कट झाली. आता गळा घ्यायचा आहे शिलाई केलेला अस्तर आणि कपडा. त्यानंतर या ठिकाणी व्यवस्थित ठेवून आपण कॅनव्हास पेपरनुसार या ठिकाणी शिलाई करणार आहोत. आता शिलाई करत असताना कशी करायची बघा, राऊंडमध्येच करा, अर्धा अर्धा आहे तिथे, खूप पुढे नाही जायचं. मग जर पुढे गेलं तर मग पलटी करायचं थोडंसं अवघड जातं. एकदम थोडंसं अंतर जवळच घ्यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला गोल राऊंड करून घ्यायचं, अर्धा गोल असं आपल्याला कडेपर्यंत करायचं आहे. तर बघू शकता अशी डिझाईन झाली आपली. समजा नाही लक्षात आलं, कुठे कमी जास्त झालं तर आतली बाजू पकडायची आणि पुन्हा शिलाई करून घ्यायची. म्हणजे या ठिकाणी आपल्याला जर समजत नसेल, दिसत नसेल तर आतली बाजू घ्यायची. आता बघा थोडं थोडं कपडा कट करून घेतला, त्यानंतर तिरकी कातर देऊन घेतली लगेच. तिरकी कातर कोणाची तिथे थोडीशी जास्त, इतर ठिकाणी थोडीशी कमी, अशी तिरकी कातर झाली की आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. बघा आता खूप सुंदर दिसतो हा गळा, अगदी कोणत्याही साडीवर ट्राय करू शकता, एवढा सुंदर दिसतो. आता जो आपण डिझाईनचा भाग होता ना दुमडलेला, तो सुईच्या बाजूने काढून घ्यायचा आहे. एकसारखा व्यवस्थित काढून घेतला, बघा किती सुंदर गळा झालाय. आणि त्यावरती आता आपण या ठिकाणी शिलाई देणार आहोत. तर बघा आता शिलाई करत असताना आहे ना, आता बघा जो आकार आपला आहे ना त्या आकारावर आपण शिलाई दिल्यामुळे फिनिशिंग किती छान आली. त्यानंतर लगेच द्यायचे कमरचे 2 टक्स. तर कमरेचे टक्स किती, साधारणतः 3-3 इंचाचे आपण या ठिकाणी देऊन घेतले. त्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी बघा आता आपण जी बाहीला पायपिंग दिली ना तीच बाहीची पायपिंग आपण पाठीला पण देणार आहोत. म्हणजे कमरपट्टीने लावायची, सरळचीच पट्टी डबल केली, शिलाई केली, म्हणजे छान फिनिशिंग येते. तिरकी कातर, थोडासा कपडा कट करायचा आहे आणि पुन्हा काय करायचं आहे, आतमध्ये घ्यायचं आहे कपडा, त्यावरती पायपिंगची पट्टी फक्त फोल्ड करून शिलाई करून घ्यायची. खूप सुंदर फिनिशिंग येते, करून बघा एकदा.
मागचा भाग झाला. आता मध्ये पॉईंट आहे बघा, तिथे आपण व्हाईट मणी लावणार आहोत. तर मोठावालाच मणी घ्यायचा आहे आणि आडव्यामध्ये लावायचा आहे, म्हणजे तो बरोबर या ठिकाणी आपला मणी लागला जातो. प्रत्येक ठिकाणी गाठ देत नका बसू, एकदम अशी सुई आहे ना हातशिलाई केल्यासारखी पुढे पुढे घ्यायची आणि मग मणी लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. बघा आडवाच मणी लावा म्हणजे दिसतो तो बरोबर. शेवटपर्यंत हे मणी आपण अशाच पद्धतीने लावायचे आहे. सुंदर छान गळा या ठिकाणी आपला तयार झालाय, बघू शकता किती सुंदर दिसतोय. आता हे थोडंसं व्हाईट असल्यामुळे दिसत नाही, पण जेव्हा घातल्यावरती समजतं खूप सुंदर दिसतं. आता पुढील भाग आहे ना एकमेकाला शिलाई करून घेतला, कोणता अस्तर आणि कपडा शिलाई करून घेतला. आता इथे काय केलं, कॅनव्हास पेपर आणि अस्तर घेतले चौकोनवाले, शिलाई करून घ्यायचंय, एकसारखं कट करायचंय आणि उलट्या बाजूने ठेवायचे, म्हणजे बघा अस्तरवरती आलं पाहिजे अशा बाजूने ठेवून जो आकार आपण आखून आणि कट केलाय तो ठेवायचा आहे आणि व्यवस्थित या ठिकाणी तो अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायचा आहे. त्यानंतर उरलेला भाग या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे व्यवस्थित. आतली बाजू पण थोडीशी गोलमध्ये कट करून घ्यायची दुमडण्यासाठी. त्यानंतर जर वाटलं गळ्याचा आकार थोडासा चुकतोय, एकसारखा येत नाही, तर पुन्हा तुम्ही देऊ शकता, असं काही नाही, पुन्हाही तुम्ही देऊ शकता. थोडीशी तिरकी कातर. त्यानंतर थोडासा कपडा पुन्हा कट करून घेतला. आता इथे थोडंसं दुमडून घेऊया. बघा किती सुंदर हा जो ब्लाऊज आहे तो आपला बनलेला आहे. आता काय करायचंय, या ठिकाणी व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचा आहे हा जो भाग आणि त्यावरती आपल्याला या ठिकाणी शिलाई करायची आहे. तर बघू शकता किती सुंदर असा हा गळा तयार झाला आहे आपला पुढील. दिसतो पण खूप सुंदर, दिसायलाही खूप छान आहे. आता आपण काय करायची, जी लेस काढली होती बघा पाठीची, ती लेस आपण इथे लावणार आहोत, पण त्यासाठी आपण इथे दोन्ही बाजूला दुमडून घेतलेला आहे. अशाच छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे टॉप शिलाई क्लासवरती, नक्की बघत जावा. जर चॅनलसाठी नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं विसरू नका, बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचू शकतील. बघा लेस लावलेली आहे मस्त अशी. आता आपल्या साईडचा जो भाग आहे तो शिलाई करून घ्यायचा आहे.
शिलाई करत असताना एकसारखंच अंतर मस्त असं राऊंडमध्ये करून घेतलंय. तर बघा कप्स लावल्यासारखा आकार फुगलाय, कप्स लावायची पण गरज नाही. खालचा आकार थोडा सारखा केला, मोंड्याचा आकार थोडा नॉर्मल खोल करून घेतला. आता इथे बघा सरळच पट्टी आहे 4 इंचाची, दुमडून घेतली ती कुठे प्रिन्स कटच्या तिथे चून घेतली, तिरकी कातर दिली, समोर घेऊन पट्टी दाबटीप दिली, आतमध्ये दुमडून 2 शिलाई या ठिकाणी करून घेतले. दोन्ही बाजू आपल्याला अशाच पद्धतीने या ठिकाणी तयार करायची आहे. बघू शकता मस्तच अशी. आता व्हीची पट्टी आणि काचपट्टी, तर आता काचपट्टी आहे तर दुमडूनच घेतली मी, खालीही दुमडलंय कारण गळा तयार आहे, वरतीही दुमडून घ्यायचंय. ही पट्टी मी घेतली 1.5 इंचाची, दुमडून घेतलेली आहे. तिरकी कातर समोर घेऊन दाबटीप आणि अस्तर आतमध्ये घेऊन त्यावरती आपल्याला या ठिकाणी शिलाई करायची आहे. बघू शकता. त्यानंतर व्हीची पट्टी अस्तर आणि कपडा एकमेकाला शिलाई करून घेतला. आतली बाजू पकडायची व्हीच्यासाठी, उजवी बाजू, खालीही दुमडायचं आहे वरतीही दुमडायचं आहे. आणि या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, इथेही दुमडून जे व्हीचे आकार आहे ते देऊन घ्यायचे. पण बघा ते व्हीचे आकार देण्यापूर्वी इथे एक शिलाई करायची आहे आपल्याला. त्यानंतर अशी पट्टी ठेवून त्यावरती 5 ते 6 व्हीचे आकार आपण ठिकाणी देणार आहोत. व्हीचे आकार झालेले आहे, पुढील भाग झालाय, बाहीचा भाग झालाय, मागचा भाग झालाय. आता आपण शोल्डर जोडणार आहोत. बघा किती सुंदर दिसतोय, एक नंबर. आता शोल्डर जोडायचा आहे तर आपल्याला या ठिकाणी मागचा भाग सुईचा, त्यावरती पुढील भाग उलटा ठेवायचा आहे आणि साधारणतः बघा अर्ध्या इंचाची शिलाई आपण या ठिकाणी देणार आहोत. त्यानंतर मोंड्याचा भाग चेक करायचा, जर वाटलात बघा थोडं खडून आखून तो कट करून थोडासा 2 इंचाच्या अंतरावरती कट करून घ्यायचा आहे. शोल्डर जोडून झाले की लगेच बाही जोडून घ्यायची आणि फिटिंग बघायची. अशा पद्धतीने अगदी झटपट आपला ब्लाऊज तयार होतो मस्त असा डिझाईनसोबत. तर याची शिलाई मी घेतलेली आहे किती, तर याची शिलाई मी घेतलेली आहे तर 900 रुपयाची मी शिलाई घेतलेली आहे. तुमच्या एरियानुसार तुम्ही शिलाई घ्या, काहींना असं वाटतं खूप शिलाई घेतली जाते, पण तेवढी मेहनत पण असते, तेवढी डिझाईन पण बनवायची असते, कारण आपण इथे जी मण्यांची लेस आहे ती तयार हाताने केलेली आहे, पाठीमागं पण आपण मणी लावलेले आहे, डिझाईन तयार केलेली आहे, त्यामुळे याची शिलाई मी 900 घेतलेली आहे. पण तुम्ही तुमच्या एरियानुसार तुमच्या काय असेल तेवढी तुम्ही घेऊ शकता, असं नाही की मी घेतली तेवढीच तुम्ही घ्या. मी फक्त सांगितलं, कारण कधी कधी काय होतं शिलाई सांगितली नाही की कमेंट येते की ताई याची शिलाई किती घेतली, त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं याची शिलाई मी किती घेतली. आता फिटिंग बघूया. 8.5 घ्यायचं आहे आपल्याला मोंड्याचे, तिथे मध्यवर्ती 8.5 आणि 28 कमर आहे तर 7 इंच, इथे पण 8.5, इथे पण 8.5 आणि खाली कमर 7 इंच.
तर इथे 14 इंच म्हणजे 28 कमर होतं पाठीमागे, 14 घेतलं लक्षात घ्या, पुढे 7 7 घेतले, 14 आणि 14 किती झालं 28. आता मोंड्याच्या तिथे छातीचा भाग आहे तिथे किती घेतलं 8.5 8.5 किती झालं 17 आणि मागचा टोटल भाग मोजायचा आहे 17, 17 आणि 17 किती झालं 34. अशी ही फिटिंग आपली असते, लक्षात आलं. आता ज्या खुणा केल्या त्याच्यावरती आपण ही शिलाई घेणार आहोत. दंडघेर 6चा मागे पुढे करत एकदम पॅकमध्ये ही शिलाई आपल्याला या ठिकाणी करायची आहे. अतिशय एक सुंदर छान असा हा डिझायनर ब्लाऊज तयार झाला आहे. नक्की ट्राय करा, कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन, त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर बघू शकता आपला जो सुंदर छान डिझायनर ब्लाऊज या ठिकाणी अगदी तयार झालेला आहे. दुसरी बाजू पण आपण अशाच पद्धतीने या ठिकाणी फिटिंग करायची आहे. अगदी कोणत्याही साडीवर ट्राय करा, कोणत्याही लग्न समारंभासाठी कार्यक्रमासाठी ट्राय करू शकता. सुंदर असा छान हा ब्लाऊज तयार झाला आहे. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ बघत चला, ट्राय पण करा.